लेक लाडकी या योजनेमध्ये मुलीला 1,01,000 अनुदान मिळणार आहे. तर याविषयी आपण माहिती पुढे घेऊया.
lek ladki yojana. लेक लाडकी योजनेअंतर्गत अटी शर्ती व त्याकरिता नमूद आवश्यक कागदपत्रे यांच्या आधारे पिवळ्या व केशरी शिधापत्रिका धारक कुटुंबात मुलीच्या जन्मानंतर 5,000 रुपये, इयत्ता पहिलीत गेल्यानंतर 6,000 रुपये, सहावीत गेल्यानंतर 7,000 रुपये व अकरावीत गेल्यानंतर 8,000 रुपये. तर लाभार्थी मुलीचे वय हे 18 वर्षे पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपये याप्रमाणे एकूण 1,01,000 एवढी रक्कम देण्यात येणार आहे. lek ladki yojana या योजनेसाठी कोण कोण पात्र आहेत ते आपण खाली पाहूया. नंबर 1, lek ladki yojana पिवळ्या व केशरी शिधापत्रीधारक कुटुंबामध्ये दिनांक 1 एप्रिल 2023 रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. नंबर 2 पॉईंट आहे, पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करता वेळेस माता पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. तिसरा पॉईंट आहे, तसेच दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्य जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन मुलींना या योजनेचा लाभ राहील. मात्र त्यानंतर माता पित्यांना कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. त्याच्यानंतरचा पॉईंट असा आहे, दिनांक 1 एप्रिल 2023 पूर्वी एक मुलगी किंवा मुलगा आहे व त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना ही योजना राहील. मात्र माता पित्यांना कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. त्यानंतरचा पॉईंट असा आहे, लाभार्थी कुटुंब हे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. लाभार्थी बँक खाते महाराष्ट्र राज्यात असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतरचा पॉईंट, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 1 लक्षपेक्षा जास्त नसावे. यानंतर या योजनेसाठी लागणारे डॉक्युमेंट कोणकोणते आहेत ते आपण पुढे पाहूयात. नंबर 1 आहे लाभार्थीचा जन्माचा दाखला. नंबर 2 कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला, ब्रॅकेटमध्ये आहे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसावे, याबाबत तहसीलदार किंवा सक्षम अधिकारी यांचा दाखला आवश्यक राहील. तिसरा पॉईंट आहे लाभार्थीचे आधार कार्ड, ब्रॅकेटमध्ये प्रथम लाभार्थीवेळी ही अट शिथिल राहील. नंबर 4 पालकाचे आधार कार्ड. नंबर 5 बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची प्रत.
नंबर 6, राशन कार्ड, पिवळे अथवा केशरी राशन कार्ड. नंबर 7, मतदान ओळखपत्र. नंबर 8, संबंधित टप्प्यावरील लाभाकरिता शिक्षण घेत असल्याबाबतचा संबंधित शाळेचा दाखला म्हणजेच बोनाफाईड. नंबर 9, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र अ येथील अटी शर्तींमध्ये क्रमांक 2 येथील अटीनुसार. आणि नंबर 10, अंतिम लाभाकरिता मुलीचा विवाह झालेला नसणे आवश्यक. अविवाहित असल्याबाबत लाभार्थीचे स्वयंघोष प्रमाणपत्र. तर अशा प्रकारे ही योजना आहे, अतिशय चांगल्या प्रकारची योजना आहे, महाराष्ट्र सरकार राबवत आहे. तर या योजनेचा आपण फायदा घ्यावा ही विनंती.
अधिक माहितीसाठी जवळच्या CSC सेंटरला भेट द्यावी ही नम्र विनंती व अशा आणखी व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.